महाराजांचा अश्वारूढ पुतळा वर्षातच होणार पूर्ण, आमदार अमोल खताळ. तर रयतेचे राजे यांच्या आगमनाचे सय्यद बाबा चौकात मुस्लिम समाजाने देखील केले जंगी स्वागत. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. म्हणजे आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताची. प्रेक्षकांनो, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संगमनेर शहरातील बस स्थानकामध्ये अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे व अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून एक कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असून लवकरच या अश्वारूढ पुतळ्याचे काम सुरू होणार असून एक वर्षाच्या आत हा पुतळा बस स्थानक परिसरातच उभा राहणार असल्याचा ठाम विश्वास आमदार अमोल खताळ यांनी संगमनेरकरांना दिला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने लहान व मोठ्या मुलींच्या मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आल्या. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये विजयी ठरलेल्या स्पर्धकांना सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले आहे. यावेळी व्यासपीठावर आमदार अमोल खताळसह विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज की जय! भवानी! हिंदुस्थानचा ग्रामदैवत दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त उपस्थित असलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपण संगमनेर येथे छत्रपती प्रतिष्ठान, सकल हिंदू समाज, सकल मराठा समाज व महायुतीतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्म उत्सव या वर्षीपासून मोठ्या उत्साहात सुरू करण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार आज आपण आपल्या संगमनेर येथे मॅरेथॉनच्या माध्यमातून त्याची सुरुवात केली. आज दुपारी संध्याकाळी आपण एक मोठी मिरवणूक करतोय. त्या मिरवणुकीचा समारोप सुद्धा आपण आता बस स्थानक परिसराबरोबर संध्याकाळी करणार आहे. ज्या पद्धतीने संगमनेरमध्ये शिवप्रेमींची मागील कित्येक वर्षापासूनची मागणी होती, संगमनेरमध्ये एक अश्वरूढ पुतळा महाराजांचं स्मारक झालं पाहिजे आणि यासाठी आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांच्या माध्यमातून एक कोटी रुपये संगमनेरला अश्वरूढ पुतळ्यासाठी मंजूर झाले आहे.
आपण सुद्धा या एक वर्षामध्ये बस स्थानकाच्या परिसरातच आपल्याला महाराजांचा अश्वारूढ पुतळा करायचा आहे. त्यासाठीच आपण संगमनेरकरांना संगमनेरकरांनी जे आवाहन केलं होतं, संगमनेरकरांच्या ज्या मनात भावना होती का आपल्या इथे अश्वारूढ पुतळा झालाच पाहिजे, त्यानुसार आपण तो संकल्प आज इथं केलाय. येणाऱ्या कालावधीमध्ये बस स्थानक परिसरातच आपल्याला अश्वारूढ पुतळा करून त्याचं स्मारक करण्याचा आपला सर्वांचा मानस आहे, विचार आहे. यापुढील कालावधीमध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून संगमनेरमध्ये काम करताना सर्व घटकाला, सर्व समाजाला बरोबर घेऊन काम करण्याची माझी भूमिका राहणार आहे. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी करणार. छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा कोणीही इथं मोठं नाहीये, या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. दुर्दैवाने आज ते बोलायचं ठिकाण नाही, परंतु बोलणं गरजेचं आहे. काही जणांचा आग्रह आहे. दुर्दैवाने काही जणांनी काल चुकीचे सोशल मीडियावरती मेसेज व्हायरल करून चुकीचा ट्रेंड या तालुक्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. दोन दिवसापूर्वी मी स्वतः इथं येऊन सर्वांबरोबर चर्चा केली होती, स्वतः इथं उपस्थित होतो. आपण बरोबर साजरी करू असं त्यांना विनंती केली होती, परंतु काही चुकीच्या हस्तकांनी सांगितल्यानुसार त्यांनी त्याच्यामध्ये दुर्दैवाने महाराजांच्या जयंतीमध्ये सुद्धा राजकारण करण्याचा प्रयत्न केला. त्यांना सुद्धा मी अपील केलं होतं का का तुम्ही सर्वांनी आपल्या या शिवजयंतीमध्ये सामील व्हावं. येणाऱ्या कालावधीमध्ये महाराजांची जी शिकवण आचरण आहे ते आपल्याला घेऊन पुढे चालावं लागेल. आपण सर्व मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला. विविध अकॅडमीचे शिक्षक, आमचे बाल विद्यार्थी, आपण अठरा वर्षाच्या पुढील युवकांसाठी, महिलांसाठी स्पर्धा ठेवली होती मॅरेथॉन, परंतु आपल्या बालगोपालांचा उत्साह मोठा असल्यामुळं आपण ती सुद्धा घेतली. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल, आपल्या महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, सकल मराठा समाजाचे राजाभाऊ देशमुख असतील, आरपीआयचे कैलास कासार असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवीण दानवडे असतील, रामभाऊ राणे असेल, राष्ट्र भारतीय जनता पार्टीचे रामभाऊ जाजू असतील, सर्व सन्माननीय उपस्थित उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभार मानतो. कार्यक्रम आपला पहिला वर्ष असल्यामुळे निश्चितच काही त्यात उणीवा.
राहिल्या असेल तर त्यात पुढील वर्षी आपण सुधारणा करून घेऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेक्षकांनो, सदर मिरवणुकीचे सय्यद बाबा चौकात मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मिरवणुकीचे मुस्लिम समाजातील शौकतभाई जागीरदार मित्रमंडळ व समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी सय्यद बाबा चौकामध्ये आमदार अमोल खताळ यांचे फेटा व पुष्पहार घालून जंगी स्वागत करण्यात आले. सदर मिरवणुकीवेळी विविध मान्यवर नेते पुढारी उपस्थित होते. तर शौकतभाई जागीरदार यांनी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज हे कुण्या एकाचे नसून सर्व धर्मियांचे राजे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही कुणाच्याही जातीवर राज्यशासन केले नाही, तर सर्व धर्मांना समाविष्ट करून शासन केले आहे. त्यामुळे आम्ही समस्त मुस्लिम समाज बांधव संगमनेर शहर व तालुक्यातील सर्व जाती धर्माला आणि विशेषतः सर्व नेत्या पुढाऱ्यांना तितकाच मान देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सन्मान करत आहोत आणि पुढे देखील करत राहू. त्यामुळे पुढील काळात देखील आमदार अमोल खताळ यांनी उचललेले पाऊल रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांनी एकत्र येऊन एकत्रित शिवजयंती साजरी करावी याचे आम्ही स्वागत करतो आणि इतरांनी देखील याचे स्वागत करावे असे आवाहन केले आहे. न्यूज एन पी करिता जमीर शेख उर्फ बबू पाकिजा, शौकत पठाण, संगमनेर.